नमस्कार मंडळी. Jyotish Kattaच्या मागच्या काही भागामध्ये आपण काही वनस्पतींची वास्तूमधील शुभ ऊर्जा वाढवण्यासाठी कसा उपयोग होतो याची माहिती घेतली. आजच्या या भागामध्ये आपण हळदीचा उपयोग पाहणार आहोत. काळी हळद तंत्रमार्गामध्ये फारच उपयुक्त असल्यामुळे ती मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते हे सगळ्यांना माहीत आहे. परंतु मंडळी, हळदीचे प्रचलित असे 6 मुख्य प्रकार आहेत आणि त्यांचाच उपयोग निरनिराळ्या प्रकारे कसा केला जातो आज आपण त्याचीच माहिती घेणार आहे. मंडळी, म्हणूनच त्यांची ओळख करून घेणं फार महत्त्वाचं आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार Nayan Dhotre आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. चला तर मग आज आपण माहिती घेऊया हळदीचे जे 6 प्रकार आहेत त्यांचा उपयोग काय असतो. पहिला प्रकार आहे तो म्हणजे पांढरी हळद. ही आतून पांढऱ्या रंगाची असते आणि तंत्रमार्गामध्ये इतर हळदीच्या जोडीला हिचा वापर केला जातो, ज्यामुळे त्या दुसऱ्या हळदीच्या वापराला योग्य अशी ऊर्जा मिळून तांत्रिक गोष्टीमध्ये हमखास यश या पांढऱ्या हळदीच्या माध्यमातून मिळू शकतं. दुसरा प्रकार आहे जांभळी हळद. हिचं मूळ हे आतून जांभळं असतं आणि तिच्या पानावर जांभळा पट्टा म्हणजे रेष आलेली असते. हिचा उपयोग तंत्रमार्गामध्ये काही प्रमाणात केला जातो, एवढा काही मोठ्या प्रमाणात केला जात नाही. तिसरा प्रकार आहे तो आहे कुकवी हळद. ही कुंकवासारखी लालसर असते. हिची ओळख म्हणजे हिच्या मुळाने एखाद्या पांढऱ्या कागदावरती आपण रेष मारली तर लाल रंगाची रेष उमटते. तंत्रमार्गामध्ये ही खूप शक्तिशाली मानली जाते. धनप्राप्तीसाठी तिचा वापर केला जातो. या हळदीवर श्रीसूक्त पठण करून ही तिजोरीमध्ये किंवा धनस्थानामध्ये ठेवतात. विशेष करून व्यापारामध्ये धनलाभ होण्यासाठी तसेच व्यापारामध्ये आर्थिक लाभ वाढण्यासाठी, व्यापारातील सर्व बाजूने भरभराट होण्यासाठी या कुकवी हळदीचा उपयोग केला जातो. या हळदीवर लक्ष्मीच्या किंवा कुबेराच्या कोणत्याही मंत्राचा पाठ करता येतो. विशेष करून अमावास्या आणि पौर्णिमेच्या दिवशी हे मंत्रपाठ 108 वेळा, प्रत्येकी 108 वेळा करून ही हळद सिद्ध केली जाते आणि तिजोरीत ठेवली जाते. चौथा प्रकार आहे ती म्हणजे पिवळी हळद. ही आतून पिवळी असते. ही वशीकरणासाठी वापरली जाते. तसेच वाचा सिद्धता येण्यासाठी ही या हळदीचा उपयोग करतात. या हळदीवर सरस्वती मंत्राचा पाठ तसेच आपल्या कुलदेवतेचा मंत्रपाठ करून ही जवळ बाळगली असता कार्यामधील यश हमखास मिळण्यास मदत होते. एक चांगले शुभ ऊर्जा वलय आपल्याबरोबर वास करत असतं. विशेष करून बुधवारी आणि रविवारी हे मंत्रपाठ 108 वेळा करून ही जवळ बाळगावी. लोकांवर आपला चांगला प्रभाव निर्माण होण्यास त्यांच्याकडून चांगली मदत मिळते. विशेष करून जी मंडळी मध्यस्थाची म्हणजे एजंट यासारखी कामं करतात त्यांच्यासाठी ही हळद फार प्रभावी काम करते. पाचवा हळदीचा प्रकार आहे ती म्हणजे शेंद्री हळद. ही आतून शेंद्रासारखी म्हणजेच भगव्या रंगाची असते.
हिचा वापर पती पत्नींमध्ये एकोपा निर्माण करण्यासाठी ही वापरली जाते. ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये बऱ्याचशा अडचणी असतात, एकमेकांचे विचार जुळत नसतात, सतत काही ना काही कारणावरून दोघांमध्ये वाद निर्माण होत असतात, अशावेळी शुक्र ग्रहाचा म्हणजेच ओम भार्गवाय नमः, ओम भार्गवाय नमः दर शुक्रवारी 108 वेळा मंत्रपाठ करून या हळदीवर दोघांनी सुद्धा ही हळद जवळ बाळगावी. तसेच पती पत्नींचा एकत्र असलेला फोटो याच्यावरही मंत्रपठण केलेले हळद ठेवून हा फोटो वास्तूच्या किंवा बेडरूमच्या नैऋत्य दिशेमध्ये ठेवावा. सुंदर अनुभव येताना दिसतो. सहावा प्रकार आहे काळी हळद. ही सर्वात शक्तिशाली हळद असते. ही खूपच दुर्लभ असून खूप अशा जंगलात म्हणजे खोल जंगलामध्येच ही मिळते. अत्यंत अडचणीच्या जागेमध्ये ही प्राप्त होत असते. तंत्रमार्गामध्ये हिचा फार उपयोग होत असल्यामुळे ही फारच महाग असते आणि त्यामुळेच बाजारामध्ये काळ्या हळदीच्या नावाने काहीही दिलं जातं आणि पैसे उकळले जातात आणि म्हणूनच यापासून लांब राहणं उत्तम. फारच विश्वासू आणि माहितगार माणसाकडूनच ही मिळवली तरच ती बरी. काळी हळद वशीकरण, कोर्ट केसेसमधले विजय म्हणजे यशप्राप्ती, राजकारणामधला विजय, भूतबाधेपासून सुटका करून घेण्यासाठी तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी हिचा उपयोग तंत्रमार्गामध्ये केला जातो. मंडळी, आपण हळदीचे हे जे काही बरेचसे उपयोग पाहिले जे तंत्रमार्गामध्ये आपल्याला व्यवहारी लाभ करण्यासाठी उपयोगात आणले जातात, परंतु ह्याचा वापर करण्यापूर्वी किंवा ही विकत घेण्यापूर्वी पूर्ण माहितगार व्यक्तीकडूनच ही हळद घ्यावी, कारण हे काही प्रकार दुर्मिळ असल्यामुळे फार महागसुद्धा असतात आणि त्यामुळेच या बाबतीमध्ये फसवणूक होण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि सर्वात जास्त असते. मंडळी, शिवाय हे उपयोग करूनच भाग्य बदलत नसतं, तर त्याच्याबरोबर योग्य मार्गदर्शन, मेहनत, कष्ट करण्याची प्रवृत्ती, अभ्यास, बदलत्या गोष्टींची जाणीवसुद्धा आपल्याला असावी लागते. कोणतेही दैवी उपाय निश्चित मदतगार ठरतात, परंतु अभ्यास आणि योग्य मेहनतसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. आणि हो, ज्योतिष, वास्तू, तंत्र, मंत्र, साधना अशा विविध विषयातली योग्य शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी यूट्यूबवरील हे Jyotish Katta चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. कळावे लोभ असावा. धन्यवाद.